नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. गणेश चतुर्थीचा सण अगदी दारात आला आहे. गणरायाच्या स्वागतासाठी सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. बाजारपेठेत गणेश मूर्तीची मोठ्या प्रमाणात विक्री सुरू झाली असून भाविक बाप्पांच्या आगमनासाठी सज्ज होत आहेत. गणेश मंडळांनी मंडप डेकोरेशन व साऊंड सिस्टीमच्या बुकिंगला सुरुवात केली आहे. वर्गणी गोळा करण्याचे काम वेगात सुरू असून कार्यकर्ते तयारीत गुंतले आहेत. घरातील चिमुकली मंडळी मातीचे गणपती, किल्ले व विविध सजावटीचे देत तयार करण्यात आले आहेत. वर्गणी घरातील तर मूर्तिकारांच्या वर्कशॉपचे रात्रंदिवस काम सुरू आहे. मूर्ती बनवण्याचे काम गेल्या 1.5-2 महिन्यापासून सुरू असून आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. मोठ्या लहान, पारंपरिक तसेच आधुनिक अशा विविध स्वरूपातील गणेश मूर्ती बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. मूर्ती घडविण्यात मूर्तिकारांचे कौशल्य व सृजनशीलता ठळकपणे जाणवते. 27 ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असून त्यासाठी सजावट सामग्री उभारणी व रंगरंगोटीचा जोर वाढला आहे. मोठ्या लहान, पारंपरिक तसेच आधुनिक अशा विविध स्वरूपातील गणेश मूर्ती बाजारात उपलब्ध झाल्यात. मूर्ती घडवण्यास मूर्तिकारांचे कौशल्य व सृजनशीलता ठळकपणे जाणवते. 27 ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असून त्यासाठी सजावट सामग्री, मंडप उभारणी व रंगरंगोटीचा जोर वाढला आहे. संपूर्ण बाजारपेठेत आणि गावागावात बाप्पांच्या स्वागतासाठी लगबग पाहायला मिळते आहे. लवकरच गणेश उत्सवाचा मंगल प्रसंग साजरा होईल आणि बाप्पांचा जयघोषात सारा परिसर दुमदुमून जाईल. धन्यवाद.
मी मूर्तिकार विशाल शामराव भातोकार आणि राहणार ढोरपगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. गेल्या 6 वर्षापासून मी मूर्ती बनवत आहे आणि मला या मूर्ती बनवायचा छंद आहे. आणि कालदी वागडी येथे मी मूर्ती विकलेली आहे. आता काही दिवसात गणेशोत्सव जवळ येत आहे आणि शेवटल्या टप्प्यात पेंटिंग चालू आहे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.